नमस्कार, मी नरेंद्र चंद्रकांत राव राणे तुमचं पुन्हा स्वागत करतो मराठा लाईफ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. एप्रिल महिना उजाडला आहे 2024 मधला आणि एप्रिल महिन्यातलं खास आपलं आठवण येतल्या कोणाची येते ते म्हणजे रामनवमी. आणि रामनवमी म्हटलं की आपली पालखी आलीच, पालखी म्हटलं की साई सेवकची पालखी आली. आणि आपण आत्ता आलो आहोत दादरमध्ये साई निकेतन जवळ साई सेवकची या पालखीचं दर्शन घ्यायला. पालखी दर्शन तर घेणारच आहोत, पण दर्शन घेण्या अगोदर बाबांनी हा प्रसाद दिलेला आहे. आणि म्हणतात ना की बाबांना समजतं की आपला कोण सेवक आला आहे, लगेच बाबा असं आदरातिथ्य करतात. जसं की एखादे शिक्षक आपल्या आवडत्या मुलाला वर्गामध्ये बोलवून त्याचा आदर सत्कार करतात, त्याप्रमाणे काहीसं हे मी माझ्या मनाचं भाकड करत असं सांगतोय, म्हणजे तुम्ही अगदी अतिशयोक्ती समजू नका. पण साई सेवकला आलो आहोत आणि पूर्ण दर्शन घेणार आहोत. जे काय घडामोडी होतात साई सेवकच्या पालखीत, कशी सुरुवात होते सगळं थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.
श्रद्धा सबुरीची पालखी पायी पायी जाई शिर्डीच्या ठाई. भावभक्तीचा हा सोहळा अनुभवल्याशिवाय कळणे नाही. साईनाथ महाराज की.
हे खांद्यावरून पालखीला नेतो पायी पायी शिर्डीला, खांद्यावरून पालखीला नेतो पायी पायी शिर्डीला.
खांद्यावरून पालखीला नेतो पायी पायी शिर्डीला, खांद्यावरून पालखीला नेतो पायी पायी शिर्डीला.
साईराम साईराम माऊली, साईराम साईराम साईराम. मस्त बाबांची कृपा आहे, बाबांचं दर्शनाला जायचं आहे, आतुरता आहे. दरवर्षी जातो. ती माझी वर्षातून मी 2 वेळा चालतो. जवळजवळ 16 वर्ष आली. साईराम साईराम.
साईराम साईराम जय साईराम जय साईराम.
असा आनंद ना कुठं जगात.
माझ्या देवाला जातोय भेटायला, माझ्या साईला जातोय भेटायला.
खांद्यावरून पालखीला नेतो पायी पायी शिर्डीला, खांद्यावरून पालखीला नेतो पायी पायी शिर्डीला.
श्रद्धा सबुरीची पालखी महान, पालखीवरी डुले निशान.
मंडळी, एवढा मागे रश बघताय, गर्दी बघताय, जोश हा आहे साई पालखीचा जोश, महाराष्ट्रातल्या पालखीचा जोश आणि ते पण बाबांच्या पालखीचा जोश. म्हणजे बोलायला शब्द अपुरे पडतात. गर्दी, माझा कदाचित आवाज पण तुमच्यापर्यंत येत नसेल, इतकी गर्दी, इतका माहोल आहे.
मैं भिखारी साईं मेरे दाता. साई मेरी पूजा, साई गोविंद, साई मेरा पार ब्रह्म, साई भगवंत.
साईराम मोले जाणार तुम्ही? तुम्ही जाणार आहात? कितवी पालखी आहे? 14वी. क्या बात आहे. कसा अनुभव आहे एकंदरीत? बाबांनी सगळं हा.
अनुभव खूप आहे. सांगितलं ना, हे आहे ते त्यांच्यामुळेच आहे.
<laughs> बस, यातच सगळं आलं. ओम साईराम.
जोपर्यंत आहे जीवा जीव.
साईराम साईराम.
साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुणस्वरूपं नमो साईनाथं नमो साईनाथं नमो साईनाथं नमो साईनाथं. साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण.
तो संकट दिन रजनी, जय देव जय देव दत्ता अवधूता हो साई अवधूता, जोडून करत चरणी ठेवी तो माता. यौन स्वरूपे आराज्यम वैराज्यम पारमेशम राज्यम महाराजमाधिपत्यम समंत पर्या.
जय साईराम मित्रांनो, बघितली पालखी, बाबांची आरती झालेली आहे आणि अशा तऱ्हेने वाजवण्याचा मान सुद्धा बाबांनी दिलेला आहे. खूप भारी वाटतंय, बोलायला होत नाही.
बोलायला नाही.
मंडळाचे मोठे धडाडीचे कार्यकर्ते आहेत आमचे. आता भेटलेत मला तुम्ही मगासपासून. आवाज बसलाय आवाज बसलाय.
नमस्कार नमस्कार, आवाज बसलाय माझा.
साईराम.
साईराम.
आली नाही यावर्षी का? गेल्या वर्षी नव्हतं ना?
गेल्या
हा, 2022ला बघितलं मी.
या वर्षी आहे. चला.
साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, पालखी घेऊन तांडा निघाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला. निशान उठले पालखी निघाली, साई भक्तांची धांदल झाली. निशान उठले पालखी निघाली, साई भक्तांची धांदल झाली. पाहते विराट रूप साई भक्त खूप, पाहते विराट रूप साई भक्त खूप, साई नामाचा जयघोष झाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
मंडळी, बाबांची पालखी निघालेली आहे दादर साई निकेतनमधून आणि आता पूर्ण फेरा मारून इतकी गर्दी झालेली आहे, तुम्ही बघितली, इतकी अलोट गर्दी, पूर्ण जनसमुदाय पालखीला चाललेला आहे. जवळपास 8 ते 10 हजाराचा आकडा आहे की जे साई सेवक निघालेले आहेत. आणि काय सांगू म्हणजे शब्दात वर्णन करण्यासारखं. पोलिसांचं व्यवस्थापन बघा मंडळी, सगळ्या गाड्या थांबवून ठेवलेल्या आहेत आणि पोलीस कर्मचारी सुरक्षतेच्या दृष्टीने व्हॅन सुद्धा फिरत आहे. पालखी आलेली आहे, पालखीचं निशाण आलेलं आहे.
आले पाहून थक्क झाले कशी सांभाळी साऱ्या भक्तांना. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
अक्षरशः दुपारचा 1 वाजलाय आणि डांबर वितळते अक्षरशः. या कडकड्यात तापमानावर साई सेवक चालणार आहेत. ती बघा मंडळी गर्दी, पालखीची शान काय मस्त आहे ती बघा, अलोट गर्दी, पूर्ण रस्ता पॅक. मंडळी कसे नेहमीप्रमाणे रस्त्याच्या मधोमध रांगोळी काढत काढत बाबांच्या पालखीचं स्वागत.
अरे ओम साईराम, तुला लवकर भेटला आज. मगाशी आणि हे बघा, इथे सरबताची सेवा दिलेली आहे कोणीतरी. सरबत एवढ्या कडाकडत्या उन्हामध्ये थंडगार सरबत. ओम साईराम. बघा मंडळी, इथे आज आईस्क्रीमची सेवा आहे आणि गेल्या वेळेला इथे आमच्यासोबत माझ्यासोबत रामू होता. रामूने मनसोक्त आईस्क्रीम खाल्लेलं, पण आज बिचारा नाही आहे. रामू, आठवण येतं तुझी. आईस्क्रीमची सेवा इथे आहे, हे बघा. जय साईराम. हे बघा मंडळी, बघा ही सेवा बघा, क्या बात आहे. म्हणजे साई सेवकांची अशी कलिंगड सेवा.
साई भक्त खूप साई नामाचा जय घोष झाला. साई बाबा की. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
आणि आमची शेवटची पालखी आलेली आहे, शेवटचं निशान. ओम साईराम, साईराम साईराम.
साईराम साईराम माऊली साईराम. काय बोलताय?
ते काका भेटलेले आहेत, एक तास झाला.
काय चालणार तसं.
तर मंडळी, हे माझे काका, माझे सख्खे काका बाळा काका, तुम्ही बऱ्याचदा व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आमच्या वडिलांचे सख्खे 4 नंबर भाऊ. किती पदयात्रा काका?
ही 24
24वी साई सेवक मधून पदयात्रा आहे आणि दत्त जयंती ज्या करतात त्या वेगळ्याच. आणि आता वय वर्ष आपलं 64, आम्हाला लाज वाटते बोलायला.
64.
64व्या वयात पालखी घेऊन जात आहेत बाबांची. ते आम्ही आत्ताच फक्त 40 नाही आमची पूर्ण झालेली आहे. खूप खूप शुभेच्छा काका तुम्हाला, खूप मस्त वाटलं.
मंडळी, आमचे बाळाकाका गेलेले आहेत पदयात्रेला, पालखीला. बघितलं तुम्ही, थोडं भारी वाटतं त्यांना बघून. बाकीचा जो व्हिडिओ शेवट करायचा आहे तो मी घरी गेल्यानंतर करतो, कारण फार ऊन आहे आणि दुपारचे 3:30 3:45 झालेत आणि मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, म्हणून मी व्हिडिओचा शेवट घरी जाऊन करणार.
अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
सो मंडळी, पालखी शिर्डीकडे रवाना झालेली आहे आणि आता मी घरी आलेलो आहोत. इतक्या रणत्या उन्हामध्ये पालखीचे सेवक कसे चालतात, कसे ते देहभान हरपून त्या पालखीला, एवढ्या जड पालखीला घेऊन जातात हे आपण पाहिलं. आणि जेवढा पालखीचा जेवढा सोहळा होता तो थोडक्यात तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, म्हणजे मी आता यावेळेला गेलो पालखीला, जसं प्रसाद बाबांनी आल्याला दिला तो सुद्धा तुम्हाला दाखवला. पालखीला बाबांची आरती वाजवण्याची सेवा मिळाली ती सुद्धा तुम्ही बघितलीत. म्हणजे की जो मनापासून करणारा असतो सेवक तो बाबा बरोबर त्याची सेवा आपल्या परीने पूर्ण करून घेतात. हे एक छोटंसं उदाहरण आपण पाहायला मिळालं. सांगायची गोष्ट अशी की फार पूर्वी म्हणजे मी 15 ते 20 वर्षांपूर्वी जेव्हा पालखीला जाण्यासाठी 10-10 दिवस सुट्टी मागायचो तेव्हा लोक मूर्खात काढायचे अक्षरशः की काय मूर्खपणा आहे, म्हणजे शिर्डीला जायला 10 दिवस सुट्टी कशाला पाहिजे, बसने जा वगैरे वगैरे असे सांगायचे. आणि लिटरली आम्ही नोकऱ्या सोडलेल्या आहेत, म्हणजे माझ्यासारखे बरेच अतिशहाणे पण आहेत ज्यांनी नोकऱ्या सोडून पदयात्रेला गेले आहेत, पण आज काही दिवस बाबांनी वाईट दाखवले नाही, जे काय आहे ते पाठीशी आहेत. म्हणून मी नेहमी म्हणतो की देव माझ्या पाठीशी आहे, कितीही संकट आली तरी बाबा पाठीशी खंबीरपणे आहेत. त्यामुळे जी आपली नैया आहे ती किनाऱ्याला लावणारच, असा एक आत्मविश्वास असतो आणि तो आत्मविश्वास या आपल्या पालखीत तुम्हाला बघायला मिळाला. अक्षरशः तान्ही बाळं, जी लहान लहान बाळं घेऊन पालखीला लावायला आलेली आपण बघितली, छोट्या छोट्या मुलांना घेऊन एवढ्या कडकडत्या उन्हातून घेऊन लोकं आलेली बघितली. का आली? कारण त्याच्यामागे काहीतरी कारण आहे. आत्ताही माझे काही मित्र असं म्हणतात की तुला आम्ही तेव्हा बोलायचो की कशाला एवढे 10-10 दिवस सुट्ट्या मारून ऑफिसला जाता तुम्ही, पण आत्ता जेव्हा साई सेवकची ही गर्दी बघतात, हे म्हणजे लोक इतके वेडे आहेत आणि कन्सिस्टंटली त्या गोष्टीमध्ये वाढ होत जाते की असं नाही की गेल्या वर्षी 8-10 हजार लोक होते आणि यावेळेला 1000-2000 आहेत, असं नाही, प्रत्येक वेळा वाढत जाते. सो ही सगळी गर्दी बघून त्यांना आश्चर्य वाटलं की काहीतरी आहे, म्हणजे काहीतरी आहे म्हणजे आहेच, या गोष्टीमध्ये आहे म्हणून लोक इतकी वेडी आहेत. म्हणजे भाव, प्रत्येकाचा भाव असतो, प्रत्येकाची श्रद्धा असते, जे आपापल्या परीने तो देवापर्यंत पोहोचवत असून त्याचं फळ त्याला देव देत असतो. सो सांगण्याची गोष्ट अशी थोडक्यात होती, जी माझ्या मनातले विचार मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कॉमेंटद्वारे कळवा. जास्त गर्दीमध्ये जास्त काही दाखवण्यासाठी कदाचित सुटलं असेल, पण जितकं शक्य झालं तितकं तुमच्यापर्यंत पोहोचवलं. नक्कीच मला कॉमेंटद्वारे कळवा कसा वाटला व्हिडिओ. असे छान छान व्हिडिओ यापुढे आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय, देव पाठीशी आहे.
आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.